नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. दक्षिण दिल्लीतील समरफील्ड स्कूलमध्ये धमकी देणारा ईमेल शाळेला प्राप्त झाला होता. त्यानुसार येथील शाळेत बॉम्ब ठेवल्याचं मेलमध्ये नमूद करण्यात आलं होतं. अब्दुल सत्तारांची पालकमंत्रीपदी वर्णी लागल्याने आमदार संजय शिरसाट नाराज, राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा. रोहित पवार मंत्री झाले तर चांगलंच,गिरीश महाजनांचं वक्तव्य. देशमुखांचा काळा बुरखा फाटला! चित्रा वाघ यांचा जोरदार हल्लाबोल. अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी गणेशोत्सवावर केलेल्या वक्तव्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगला समोर जावं लागलं. त्यानंतर आता त्यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.